अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, महाराजांचा जो प्रकटदिन आहे तो येणार आहे 31 तारखेला. तर 31 तारखेला 31 मार्च 2025 वार आहे सोमवार, त्या दिवशी आपल्या गुरूंचा प्रकटदिन येणार आहे. बघा, देव कोपले तर आपल्याला गुरु वाचवत असतात, मात्र गुरु कोपले तर आपल्याला कुणीही वाचवू शकत नाही. हे वाक्य आपल्या गुरुचरित्रात मध्ये दिलेलं आहे. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल, आपल्यावर जर गुरुकृपा लाभली आपल्याला तर आपल्याला कुणीही रोखू शकत नाही. आपल्या कुंडलीमधील जेवढे काही ग्रह असतील, जेवढे काही आपलं भाग्य असेल, दुर्भाग्य असेल, ते बदलवण्याची ताकद जी असते ती गुरुग्रहामध्ये असते आणि गुरुबळामध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या आयुष्यात जेवढे काही ग्रह असतील ते नष्ट असतील, नकारात्मक असतील, पण मात्र तुमचं गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल, गुरुग्रह जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला सांगेल सगळी काही ग्रह बदलवण्याची ताकद जी असते ती आपल्या गुरुग्रहामध्ये असते. आणि आपले गुरु जे असतात ते आपले म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि आपल्या महाराजांचा, आपल्या ब्रह्मांड नायकांचा प्रकटदिन येणार आहे 31 तारखेला. तर आपल्याला 31 तारखेला आपल्याला नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. आजचा विषय तोच होणार आहे की नैवेद्यामध्ये आपण महाराजांना कोणते कोणते पदार्थ दाखवायचे आहेत, की महाराजांना जे पदार्थ आवडत असतात, जसं बखरमध्ये देण्यात आलेलं आहे त्या प्रकारेच मी घेईल की महाराजांना कुठले कुठले पदार्थ जेवणामध्ये आवडत होते आणि ते पदार्थ आपण जो शक्य झाला तो एकाच पदार्थ आपण दाखवला तरी देखील चालेल. मी तुम्हाला म्हणणार नाही की संपूर्ण पदार्थ जेवढे मी सांगणार आहे तेवढे पूर्ण पदार्थ तुम्ही बनवा आणि तेवढे पदार्थ महाराजांना दाखवा. त्यापैकी तुम्हाला जमेल तो एक पदार्थ तुम्ही घ्या आणि तो बनवू शकतात, तो महाराजांना नैवेद्यामध्ये दाखवायचा आहे. खरं तर म्हणजे तुम्हाला सांगेल, महाराजांना अगदी भाजी चपाती तुम्हाला शक्य होईल त्या प्रकारे दिलं तरी देखील महाराज ग्रहण करत असतात. महाराजांना असं काही लागत नाही की मला 56 भोगच पाहिजे का दुसरं काही पाहिजे खायला, हे दे का ते दे, नाही. तर महाराजांना मेन म्हणजे काय लागत असतं, आपली भक्ती लागत असते. आपण स्वतः किती मनापासून भाव ठेवून सगळं काही करत असतो ते लागत असतं. पण बघा, आपले गुरु असतात, आपण त्यांची सेवा करत असतो आणि आपल्याला आपली आई, आपले गुरु म्हणजे कोण, तर आपली आई, आपले वडील, आपलं सर्वस्व आपले गुरु असतात. आपण महाराजांना मानत असतो, त्या प्रकारेच आपल्याला पण कुठेतरी असं वाटत असतं आणि कधीतरी असा एखादी काळ येत असतो, जसं महाराजांचा आता प्रकटदिन आहे, पुण्यतिथी आहे किंवा दत्त जयंती असते, अशा ठराविक वेळेस असं वाटतं की महाराजांच्या आवडीचं आपण काहीतरी बनवू, महाराजांना आपण नैवेद्य दाखवू, एक दिवस महाराजांच्या इच्छेनुसार आपण करायला म्हणजे एक प्रयत्न करू असं वाटतं. आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की महाराजांना आपण नैवेद्य कोणते कोणते दाखवू शकतो, त्या पदार्थ कोणते कोणते असतात ते आपण बघूयात. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल, जे काही पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही घरी बनवायचा प्रयत्न करा. मेन म्हणजे काय, तर आपल्या घरी जे पदार्थ आपण बनवत असतो त्यामध्ये प्रेम असतं. सगळ्यात आधी आपला भाव जो असतो तो असतो. विकत आणलेला पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये दाखवू नका असं मी तुम्हाला सांगेल. शेवटी तुमची इच्छा, मी जास्त त्या गोष्टीवर बोलणार नाही, पण एक सांगेल, जेव्हा पण आपण स्वामींनाच नाही तर इतर देवतांना सुद्धा आपण जेव्हा नैवेद्य बनवत असतो, आपल्या स्वतःच्या हातांनी बनवत असतो, तेव्हा एवढी ताकद या परमात्माच्या हातात असते की आपल्या हातांवरच्या रेषा ज्या असतात, आपलं जे दुर्भाग्य असतं ते सौभाग्यामध्ये बदलण्याची ताकद या देवतांमध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगेल, कुठलेही देवता असू द्यात, महाराजच नाही दुसरे पण देवांना जर तुम्ही नैवेद्य दाखवत असणार तर स्वतःच्या हाताने, तो कसाही असू द्या, अळणी असू द्या, खारट असू द्या, तुमचा भाव ठेवून जर तुम्ही बनवला तर ते नक्कीच देवता ग्रहण करत असतात. मेन तुमचा भाव लागत असतो त्यांना. म्हणून तुमच्या हातातल्या रेषांचे जे दुर्भाग्य असतं ना, ते बदलवण्याची ताकद देवतांमध्ये असते आणि ते बदलतं जेव्हा आपण स्वतःच्या हाताने नैवेद्य त्यांना बनवतो आणि प्रेमाने, आपुलकीने, आपल्या विश्वासाने, आपल्या मनातील भावनेने ते नैवेद्य ग्रहण करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या घरीच नैवेद्य बनवायचा प्रयत्न करा आणि पुरेपूर 100% सगळेच माझे स्वामी सेवेकरी आहेत ते घरीच बनवतील अशी मला खात्री आहे. आता सर्वप्रथम जो पदार्थ आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल बेसनाचा लाडू. बेसनाचा लाडू हा महाराजांना खूप आवडत असतो आणि आवडायचा, तर म्हणून तुम्हाला सांगेल बेसनाचा लाडू तुम्ही शक्य झालं तर आपल्या हाताने, स्वहाताने तयार करा. जसा येत तुम्हाला जसा जमतो त्या प्रकारे बनवा. अगदी मी तुम्हाला बोलणार नाही की सकाळची 10:30च्या आरतीलाच तुम्ही नैवेद्य दाखवा किंवा आत्ताच दाखवा, तेव्हाच दाखवा. तुम्हाला जमेल तसा वेळ साध्य करा, त्या पद्धतीने तुम्ही दाखवू शकतात. दुपारी दाखवा, संध्याकाळी दाखवा, नाहीच काही झोपायच्या आधी तुम्हाला तुमच्याजवळ वेळ असतो तेव्हा तुम्ही दाखवला अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही, तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो पुरणपोळी. पुरणपोळी हा पदार्थ तुम्हाला दाखवायचा आहे. महाराजांना खूप हा पदार्थ देखील आवडत असतो. पुरणाच्या पोळीबरोबर तुम्हाला आमटी बनवायची, भात बनवायचा आहे, तसंच कुरडई पापड ते तळायचे असतात, खीर बनवायची असते आणि तसंच तुम्हाला सांगेल कांदा भजी बनवायची असते. कांदा भजी देखील महाराजांना खूप आवडते, म्हणून कांदा भजीचा नैवेद्य देखील तुम्ही महाराजांना दाखवू शकतात. त्यानंतर पुढचा पदार्थ असा की महाराजांना खीर देखील आवडत असते, मग ती खीर तुमच्या पद्धतीने बनवा. तुमच्या गावाकडे किंवा तुमच्या जे भाग असतो त्या भागामध्ये जी खीर बनवली जाते ती दाखवा. तांदळाची, रव्याची, शेवयांची जी तुम्ही बनवता ती खीर महाराजांना आवडेल नक्कीच, तर ती तुम्ही बनवून नुसता खिरीचा देखील नैवेद्य महाराजांना दाखवू शकतात.
त्यानंतर पुढचं तुम्हाला सांगेल, बघा आपण डाळ भात चपाती जरी दाखवली तरी चालेल, पण त्यासोबत तुम्हाला सांगेल घेवड्यांच्या शेंगा ज्या असतात त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवा. घेवड्याच्या शेंगा या महाराजांना अतिप्रिय होत्या आणि बघा गुरुचरित्रामध्ये सुद्धा याचं महती दिली गेलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगेल घेवड्याच्या शेंगांचा नैवेद्य महाराजांना दाखवा. डाळ भात आणि चपाती आणि घेवड्याच्या शेंगा दाखवल्या तरी चालेल, त्यासोबत तुम्ही गोडाचा काहीतरी थोडासा म्हणजे शिरा बनवला तरी चालेल, थोडं गोड बनवा त्या दिवशी आणि महाराजांना अशा पद्धतीने आपण नैवेद्य दाखवू शकतो. अगदी बघा साखर भात दाखवला तरी चालेल, कोणाकडे बघा नारळी भात बोलला जातो तो दाखवला तरी चालेल. त्या पद्धतीने तुम्ही बनवून महाराजांना नैवेद्य दाखवू शकतात या पद्धतीने, किंवा बासुंदी सुद्धा महाराजांना दाखवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला हे विविध पदार्थ जे आहेत ते तुम्ही दाखवायचे आहेत. आता या पदार्थांमध्ये सगळेच पदार्थ मी दाखवू का, तर नाही, तुम्हाला शक्य होईल तो एक पदार्थ तुम्ही जो बनवू शकणार तो तुम्ही बनवा आणि महाराजांना त्या पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतात. आता नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका आपण करायच्या आहेत ते तुम्हाला सांगेल. आता आपण ताट बनवलेला आहे नैवेद्याचा. नैवेद्याच्या ताटामध्ये तुम्हाला सांगेल संपूर्ण जे काही तुम्ही जेवण बनवलं ते ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुळशीचे पान एका पदार्थावर एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. एका पदार्थावर एक तुळशीचं पान. आता तुम्ही जर 4 पदार्थ आहेत ताटामध्ये तर 4 तुळशीचे पानं त्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. 5 असतील तर 5 पानं तुम्हाला तुळशीचे पानं एका पदार्थावर एक याप्रमाणे ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला सांगेल विडा जो असतो तो विडा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पान जे असतं खायचं पानाचं विडा बनवून देतात, पानवाल्याकडे जा ते विडा बनवून देतील तुम्हाला. तुम्हाला जेवणाच्या ताटामध्ये विडा नक्कीच ठेवायचा आहे हे विसरू नका. आता नैवेद्य दाखवत असताना आपण जेव्हा आपण नैवेद्य दाखवू देवघरासमोर जायचं आहे किंवा तुम्ही जर पूजा मांडणी केलेली असेल बाजूला तिथे जा. तिथे गेल्यानंतर बघा महाराजांचा जो पेला असतो छोटा आपण भरून ठेवतो तो वेगळा भरून ठेवायचा आहे. मात्र आपण जेव्हा नैवेद्य देत असतो तेव्हा आपल्याला छोट्या पेल्यामध्ये पाणी घ्या किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये तो पाण्याचा जो ग्लास किंवा तांब्या असेल तुमच्या जवळ घ्यायचा आहे आणि नैवेद्याचा ताट तुम्हाला घ्यायचा आहे. जर जमिनीवर देवघरासमोर तुम्ही नैवेद्य दाखवत असणार तर ताट डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. छोटासा पाट असेल तो ठेवावा. पाटावरती तुम्हाला चौकोन भरीव पाण्याने चौकोन काढायचा आहे, त्यावरती ताट तुम्हाला ठेवायचा आहे. जो पेला असेल किंवा ग्लास असेल तो तुम्हाला डाव्या हातात, तुमच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्याला देवघरासमोर जर आपल्याला आसन घ्यायचंय बसायला आधी, आणि त्यानंतर आपल्याला हातात पाणी घ्या, उजव्या हाताने डाव्या हातात थोडं पाणी घ्या, उजव्या हातात तुळशीचं पान घ्यावं, थोडं पाणी घ्यावं आणि आपल्याला त्या ताटाच्या भोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि त्या पदार्थांवर थोडं थोडं शिंपडायचंय, जास्त नाही, थोडं शिंपडायचंय तुळशीच्या पानाने, जे आपल्या हातात तुळशीचं पान राहणार आहे त्याने.
शिंपडायचं. ते शिंपडत असताना किंवा 3 वेळा आपण ताटाच्या भोवती पाणी फिरवत असताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. का तर आपल्या जे पदार्थ असतात, आपल्या पदार्थांमधील जे दोष असतात, अन्नातील दोष नाहीसे होत असतात. आपण जेव्हा नैवेद्य बनवत असतो तेव्हा नामस्मरण केलं तर अतिउत्तम ठरतं. पण बाय चान्स आपल्याकडून नामस्मरण नाही झालं किंवा काही अपशब्द बोलले गेले तर तो इफेक्ट जो असतो, तो प्रभाव त्या अन्नामध्ये जात असतो आणि त्यामुळे आपल्या घरातील अन्नातले दोष जे असतात, जो ताट आपण महाराजांचा करणार आहोत तर त्या नैवेद्यामध्ये ते दोष जातील, म्हणून आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुळशीने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर ते तुळशीचं पान आपण महाराजांकडे जसं घास भरवतो त्या प्रकारे ते तुळशीचं पान घेऊन ताटाकडून महाराजांच्या तोंडाकडे असं आपल्याला हात न्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा आणि नंतर नैवेद्यम समर्पयामि असं म्हणून आपल्याला जे तुळशीचं पान आपल्या हातात राहणार आहे ते महाराजांच्या जवळ ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर जो ताट आपला असेल, नैवेद्याचा ताट असेल, तो झाकून द्यायचा आहे. तो असाच्या असा झाकून द्यायचा आहे. 10-15 मिनिटं, 15 मिनिटं तरी, 15 मिनिटं, अर्धा तास तो ताट असाच्या असा ठेवावा. त्या घरामध्ये जिथे आपण नैवेद्य ठेवला आहे तिथे वारंवार जाऊ नका. तो नैवेद्य असाच्या असा राहू द्या आणि आपण लक्ष देऊ नका. तो ताट असाच्या असा महाराजांना वाढलेले आहे, महाराज जेवण करतायत असं आपण स्वतः म्हणावं, महाराजांना आपण स्वतः म्हणावं की जेवणाला बसा, मुजरा करावा आणि तिथून निघून जावं. या पद्धतीने ताट झाकून आपण तिथे सोडून द्यावा. अर्ध्या तासानंतर आपण जे पदार्थ असतात बनवलेले ताटामध्ये असतात ते प्रसाद रूपात होत असतात. आपण बघा मंदिरांमध्ये जातो किंवा कुठेही जातो, आपण नारळ नेत असतो, केळी नेत असतो, तेव्हा काय बोलतो, केळी द्या या प्रकारे बोलतो किंवा नारळ द्या. पण मात्र आपण जेव्हा केंद्रांमध्ये मठांमध्ये जातो तेव्हा काय बोलतो, मला प्रसाद द्या. त्याचं रूपांतर हे प्रसादात होत असतो. त्या प्रकारेच आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो कुठलाही महाराजांना दररोज देखील आणि त्या दिवशी देखील, तर तो प्रसाद जो असतो आपल्या घरातील सगळ्यांनी वाटून खायचा आहे, सगळ्यांनी थोडा थोडा तो ग्रहण करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होत असतं. या पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. तर ही सोपी आणि साधी पद्धत आहे. यापैकी तुम्ही कुठलाही नैवेद्य महाराजांसाठी बनवू शकतात, तुमच्या सवडीनुसार बनवा असं मी तुम्हाला सांगेन. चला मग सांगितलेली माहिती जी आहे, महाराजांना नैवेद्य कसा दाखवावा, काय दाखवावा, ती छोटीशी माहिती तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करते. सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.